तर मित्रांनो, आजचा जो आपण विषय घेतलेला आहे तो आहे सिनियर सिटीजनमध्ये Erectile dysfunction का बरं येतं. कारण की ज्याप्रमाणे आपलं वय वाढत जातं तर सगळ्यात अगोदर एक सिम्पटम असतं आणि त्याला आम्ही म्हणतो Erectile dysfunction किंवा नपुसंगता. ही नपुसंगता जर आपल्याला म्हणजे वयाच्या 55-60च्या नंतर आली असेल तर नक्की तुम्ही असं समजून जायचं की आपल्या रक्तवाहिन्यामध्ये काहीतरी अडथळे निर्माण झालेले आहेत किंवा आपला हार्ट वीक झालेला आहे किंवा आपले हार्मोन्स कमी झालेले आहे किंवा आपली प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली आहे, असे 4-5 प्रकार आपल्याबरोबर होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला त्याला जर प्रिव्हेंट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की सगळ्या सिनियर सिटीजनना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी रोज सकाळी अर्धा पाऊण तास चांगलं आपल्या चांगलं फ्रेश एअरमध्ये चांगलं फास्ट वॉकिंग करा. वॉकिंग करता करता स्क्वीजिंग एक्झरसाईज ज्याला आम्ही म्हणतो, ज्याला आम्ही किगल एक्झरसाईज म्हणतो, की प्रत्येक 2 ते 3 मिनिटांनंतर थांबायचं, थोडं स्क्वीज करायचं आणि अजून चालायचं, अजून स्क्वीज करायचं, अजून चालायचं, त्याला मी स्क्वीजिंग किंवा किगल एक्झरसाईज असं म्हणतो. हे एक्झरसाईज करणं खूप गरजेचं असतं.